या क्षेत्रात कार्यरत असताना एक गोष्ट प्रामुख्याने मला जाणवली. पण आज आपण उलगडणार आहोत साडीच्या विश्वामधली एक अनोखी कहाणी. कारण भारतात शेतीनंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा कोणता व्यवसाय असेल तर तो आहे हातमागाचा. मंडळी, आतापर्यंत आपण Amaltashवर तुकारामांची गाथा ऐकत आहोत. एन्व्हायरमेंट, इकोसिस्टीम आणि हँडलूम इंडस्ट्री यांचा एकमेकांशी प्रचंड गहिरा संबंध आहे. तर तो वारसा अखंडितपणे चालू ठेवण्याची जबाबदारी ही आपल्या प्रत्येकाचीच आहे. त्यांच्या कष्टाचा म्हणावा तितका मोबदला मिळत नाही. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया पोवार. मराठीपणाचा गंध जपणाऱ्या आपल्या या मराठी चॅनलवर Amaltashवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आतापर्यंत आपण Amaltashवर तुकारामांची गाथा ऐकत आहोत, मराठी साहित्यांचा आस्वाद घेत आहोत, निसर्गाच्या कुशीत जाऊन काही निसर्गरम्य ठिकाणी उलगडत आहोत. पण आज आपण उलगडणार आहोत साडीच्या विश्वामधली एक अनोखी कहाणी. ही कहाणी म्हणजे मराठी अस्मिता, मराठी परंपरा आणि आपली मराठी संस्कृती जपणारा एक मराठी ब्रँड छबी, सौंदर्याची खण. आज Amaltashवर आपण छबीमय साड्यांचा प्रवास पाहणार आहोत. चला तर मग या साड्यांच्या नगरीत जाऊयात, सुंदर साड्या तर पाहूयातच, शिवाय छबीचा हा अनोखा प्रवासही जाणून घेऊयात. छबी सौंदर्याची खण. अस्सल मराठी पेहरावासाठी तमाम मराठी आणि अमराठीही स्त्रियांच्या पसंतीला उतरलेला 2020 साली उदयाला आलेला हा मराठी ब्रँड. नमस्कार, मी सुप्रिया रविराज पोवार. पर्यावरण क्षेत्रात पदवी घेतल्यानंतर याच क्षेत्रात साधारण 7 वर्ष मी पर्यावरण तज्ज्ञ म्हणून काम पाहिलं. या क्षेत्रात कार्यरत असताना एक गोष्ट प्रामुख्याने मला जाणवली आणि ती म्हणजे एन्व्हायरमेंट, इकोसिस्टीम आणि हँडलूम इंडस्ट्री यांचा एकमेकांशी प्रचंड गहिरा संबंध आहे. आणि सुदैवानं माझं फॅमिली बॅकग्राऊंड टेक्स्टाईलमधलं असल्यामुळे एन्व्हायरमेंट आणि हँडलूम इंडस्ट्री याचा एक वेगळा वलय घेऊन छबी या ब्रँडचा जन्म झाला.
ऑथेंटिक खण आणि हँडलूम इल्कल साडीज ही छबीची स्पेशालिटी आहे, कारण भारतात शेतीनंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा कोणता व्यवसाय असेल तर तो आहे हातमागाचा. पण हातमागावर उदरनिर्वाह करणाऱ्या शेकडो विणकरांना त्यांच्या कष्टाचा म्हणावा तितका मोबदला मिळत नाही, ही शोकांतिका आहे. आणि म्हणूनच छबीच्या माध्यमातून तब्बल 40हून अधिक विणकरांच्या कष्टांना आर्थिक पाठबळ देण्याचं आणि ही हातमागावरची परंपरा अशीच चालू ठेवण्याचं काम छबी अखंडितपणे करते. जसं हँडलूमबद्दल तसंच कोल्हापूरच्या जगात भारी 92.5 सिल्वर ज्वेलरीबद्दल. चांदीमधले मनी आणि डाईज हे फक्त आणि फक्त कोल्हापुरातच तयार होतात. त्यामुळे साहुरी बाय छबी हा आमचा दुसरा अस्सल मराठी दागिन्यांचा रुपेरी ब्रँड. आता वेळ आली आहे ती या हँडलूम आणि हँडक्राफ्टेड प्रोडक्ट्सच्या संवर्धनाची. निसर्गाने हे वरदान जर इतक्या सुंदर रूपात मानवाला बहाल केलेलं आहे, तर तो वारसा अखंडितपणे चालू ठेवण्याची जबाबदारी ही आपल्या प्रत्येकाचीच आहे. आपल्या तुकोबांच्या गाथेत एक ओवी आहे पहा, तुका म्हणे काही न मागे आणिक तुझ्या पायी सुख सर्व आहे. खरं आहे, आपल्याला लाभलेलं सुख म्हणजे हा निसर्गच आहे. परमेश्वरापुढे आणखी काही मागण्याची गरजच काय आहे? तेव्हा त्याचंच संवर्धन करूयात, आपल्यासोबत इतरही व्यवसाय आणखीन वृद्धिंगत करूयात. धन्यवाद. छबी म्हणजे फक्त साडी नाही, ती एक आठवण आहे. आईच्या पदरातून आपल्याला लाभलेली ऊब आहे. आजीच्या कपाटातून बाहेर पडणारी एक गंधमय आठवण आहे. छबी म्हणजे स्त्रीच्या आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावर सोबतीला असणारी शालीनता आहे. वय कितीही असो, काळ कितीही बदलो, साडीच्या प्रत्येक घडीमध्ये जपलेलं सौंदर्य, प्रत्येक रंगामध्ये मिसळलेला अनुभव आणि प्रत्येक उंबरठ्यावर साथ देणारा आत्मविश्वास, हे सगळं म्हणजे ही आपली छबी आहे. छबी ही वस्त्रांची नाही तर ती नात्यांची वीण आहे. ती आपल्या मातृभाषेसारखी आहे. वाचली की मोकळी वाटते, पाहिली की आपलेपणा वाटतो आणि नेसली की मुळातली ती पुन्हा आपलीच वाटते. छबी म्हणजे आजच्या स्त्रीला तिच्या मुळांशी जोडून ठेवणारा एक मौल्यवान दागिना आहे असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. तर छबी ही फक्त साडी नाही तर ती भावना आहे आणि तीच छबी तुमच्या मनातली आणि कायम मनात राहणारी. तर मंडळी, छबी हा फक्त एक ब्रँड नाही तर आपली मराठी संस्कृती, मराठी अस्मिता आणि परंपरा दाखवणारी एक सावली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर छबीचा हा प्रवास आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत असताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. छबीमधल्या अशाच नवनवीन साड्या, त्यामागची गोष्ट तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत Amaltashच्या सावलीत. धन्यवाद.